रत्नागिरीचे सुपुत्र लोकमान्य बाळ गंगाधर टिळक हे अष्टपैलू आणि राष्ट्रीय नेते होते. लोकमान्यांच्या जयंतीनिमित्त बुधवारी गोगटे जोगळेकर महाविद्यालयातर्फे अभिवादन यात्रा आयोजित करण्यात आली होती. रत्नागिरी एज्युकेशन सोसायटी आणि गोगटे महाविद्यालयातर्फे सलग 20व्या वर्षी या अभिवादन यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. भर पावसातही लोकमान्य टिळक जन्मस्थान स्मारकात शेकडो विद्यार्थ्यांनी या यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी टिळकांच्या वेशभूषेत महेश बुवा सरदेसाई यांनी आरती केली. याप्रसंगी प्राचार्य डॉक्टर मकरंद साखळकर हे उपस्थित होते. ते म्हणाले की लोकमान्य अष्टपैलू होते, भारताचे राष्ट्रीय नेते होते, समाजकारणी, राजकारणी, संपादक, लेखक, गणिती तज्ज्ञ होते. गीतारहस्य ग्रंथ त्यांनी लिहिला. त्यांनी स्वातंत्र्याच्या आंदोलनाला पूरक कार्यक्रम राबवले. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे असं म्हणत स्वातंत्र्याचा पहिला हुंकार त्यांनी दिला. स्वदेशी चळवळ, स्वराज्य चळवळ, राष्ट्रीय शिक्षण चळवळ सुरू करून स्वातंत्र्याला पूरक वातावरण तयार केलं. यावेळेला महाविद्यालयाच्या संस्कृत विभागाच्या विद्यार्थिनींनी गीतेतील अध्याय सादर केले. लोकमान्यांची आरती करण्यात आली. या कार्यक्रमाला रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीचे कार्यवाह सतीश शेवडे, टिळकाळी गणेशोत्सव मंडळाचे कार्यकर्ते श्रीकांत भिडे, प्रशांत डिंगणकर, प्रशासकीय उपप्राचार्य डॉक्टर सुरेंद्र ठाकूर देसाई, कार्यक्रम समिती प्रमुख डॉक्टर तुळशीदास रोकडे यांच्यासह प्राध्यापक, NSS, NCC, DLLE आणि संस्कृत विभागाचे विद्यार्थी उपस्थित होते. सूत्रसंचालन डॉक्टर मेघना म्हादिये यांनी केलं. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.